हुपरी शहर आणि परिसरातील गावात भक्तिमय वातावरणात सार्वजनिक मंडळांच्या गणरायाला निरोप देण्यात आला. हुपरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दोनशे ऐंशी सार्वजनिक गणेश मंडळांनी श्रींची मूर्ती प्रतिष्ठापना केली होती. पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील कॅनॉल आणि पंचगंगा नदीत श्रींच्या मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील हुपरी परिसरातील सार्वजनिक गणेश मंडळांनी प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देत यावर्षी डॉल्बीचा वापर टाळत पारंपरिक वाद्यांच्या गजरात गणरायाला भक्तिमय वातावरणात निरोप दिला. हुपरी नगर परिषदेच्या वतीनं पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील कॅनॉलमध्ये मूर्ती विसर्जनासाठी क्रेन उपलब्ध केली होती. त्याशिवाय निर्माल्य दानसाठी नेटकं नियोजन केलं होतं. विसर्जन मिरवणूक मार्गावर चोख पोलीस बंदोबस्त होता. नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजय नरळे आणि पोलीस निरीक्षक एन आय चौखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली विसर्जन मिरवणूक पार पडली. त्याशिवाय पंचगंगा नदीकाठावर मूर्ती विसर्जित करण्यात आल्या. या ठिकाणीही निर्माल्य दानसाठी कृत्रिम कुंड उपलब्ध होतं. मुख्याधिकारी अजय नरळे, कार्यालयीन निरीक्षक प्रशांत तराळ, बांधकाम अभियंता प्रियांका भाट, कर निरीक्षक निखिल चव्हाण, अमित गाठ, रोहित कनवाडे, सागर एवारे, तेजस जाधव, प्रेरणा पाटील, प्रणिता धापसे, प्रमोद खोंद्रे, विनोद कांबळे, मीरासाहेब शिंगे, दिगंबर डोंगरे, पप्पू कांबळे, सूर्यकांत खोत, मंगेश कांबळे यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांनी विसर्जन मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी मेहनत घेतली. तर पोलीस निरीक्षक एन आय चौखंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास शिंदे, पोलीस उपनिरीक्षक अशोक चव्हाण, प्रसाद कोळपे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी एकनाथ भांगरे, विजय कांबळे, युवराज कांबळे, संदेश शेटे, उदय कांबळे, साताप्पा चव्हाण आणि होमगार्डच्या जवानांनी चोख बंदोबस्त ठेवला.